नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, मुलींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण मुलींची प्रवेश फीस तसेच परीक्षा फीस ही शंभर टक्के माफ करण्यात येत आहे. तसेच त्यामध्ये काही मुलांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. तर कोणत्या मुली व मुले यासाठी पात्र राहणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही इथे जी आरमध्ये बघू शकता, व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस तसेच सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच ए सी बी सी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांच्या टी सीवरती मराठा आहे ते ते मुले ई सी बी सीमध्ये येतात. तसेच इतर मागासवर्ग म्हणजेच ओ बी सी या प्रवर्गातील मुलांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबतचे हे परिपत्रक दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी हे सादर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, इथे प्रस्तावनामध्ये तुम्ही बघू शकता, उच्च व तंत्र शिक्षण म्हणजेच जे मुलं उच्च शिक्षण घेत आहेत म्हणजे जसे की वैद्यकीय शिक्षण म्हणजे डॉक्टर की तसेच व औषधी द्रव्य विभाग म्हणजेच फार्मसी तसेच कृषी व पशुसंवर्धन म्हणजेच ॲग्रिकल्चर असे जे मुलं आहे त्या मुलांची मुलं म्हणजेच मुली आहे जे हे शिक्षण घेणार आहे त्या मुलींची फीस व प्रवेश फीस दोन्ही फीज ह्या माफ करण्यात येणार आहे. परंतु यामध्ये एक अट ठेवण्यात आलेली आहे, म्हणजेच मुलीच्या कुटुंबातील उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. मुलीच्या कुटुंबातील उत्पन्न जर आठ लाखाच्या आत असेल तर त्या मुली यासाठी पात्र राहणार आहे. तसेच यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की पहिल्या अगोदर पन्नास टक्के लाभ हा देण्यात येत होता, तर आता पन्नास टक्केवरून शंभर टक्के हा लाभ देण्यात येणार आहे. तर हा निर्णय पाच सात दोन हजार चोवीस रोजी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती त्यामध्ये घेण्यात आलेला आहे. तसेच यामध्ये कोणती मुले पात्र राहणार आहे, तर यामध्ये जे अनाथ मुलं आहे म्हणजेच जे अनाथ मुले मुली आहे त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकता, या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुदेय करण्यात येणार आहे. म्हणजेच हा लाभ जे अनाथ मुलं मुली आहे त्यांना सुद्धा हा लाभ भेटणार आहे. तसेच जे ई डब्ल्यू एसमध्ये येतात त्या मुलांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे, परंतु त्या मुलांकडे उत्पन्न प्रमाणपत्र हे असणे अनिवार्य राहणार आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा gr जर तुम्हाला पाहायचा असेल तर W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर हा gr उपलब्ध आहे. तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी याची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्यावरही क्लिक करून हा gr सहजरित्या वाचू शकता. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.